माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, जगन्नाथाचे. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या नंदी बैलाला भावभक्तीने पूजीन. तुझ्या मखमली दमयंतीला हिरे मोत्याने सजवीन. जगन्नाथ तुझ्या दमणीला आज खांद्यावर घेईन. जगन्नाथ मी दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या चरणाची माती माझ्या कपाळी लावीन. मन सुमन पुष्प ये तुझ्या चरणी वाहीन. तुझ्या दमणीला घेऊन साऱ्या गावात मिरवीन. तुझ्या जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. पायी चालत येताना तुझे गुणगान गाईन. तुझे गीत मी गाताना आनंदाने मी नाचीन. तुझ्या नाचाचा महिमा साऱ्या जगाला सांगीन. जगन्नाथा तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथ मी तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. पायी चालत चालता किती लागला रे गाव. पायी चालत चालता किती लागला रे गाव. तिथे जमतील लोकभक्ती भावे घेतील तुझे नाव. तिथे जमतील लोकभक्ती भावे घेते तुझे नाव. जय जय जगन्नाथा लोक म्हणे आनंदान. जय जय जगन्नाथा लोक म्हणे आनंदान. जगन्नाथा मी तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. जगन्नाथ ते दिंडीला पायी चालत येईन.
तुझे गीत तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथ तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. असे वाटते मनाला किती लांब तुझे गाव, उपजला भक्तिभाव, मुखी घेता रे तुझे नाव. तुझे कीर्तनी माझे मन गेले भारावून. जगन्नाथा मी दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथा तुझ्या दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येता रे राजधुळीत खेळीन. तुझ्या घुगुराची कला गावागावात करीन. दिगंबराच्या संगतीला तुझे गीत मी गाईन. दिगंबराच्या संगतीला तुझे गीत मी गाईन. जगन्नाथ ते दिंडीला पायी चालत येईन. जगन्नाथ ते दिंडीला पायी चालत येईन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. तुझ्या गावाला येईन, डोळे भरून पाहीन. जगन्नाथा मी दिंडीला पायी चालत येईन. दिंडीला पायी चालत येईन, पायी चालत येईन. विठ्ठल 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 विठ्ठल.